श्रीहरी. पद्मपुराणांतर्गत प्रत्येक अध्यायाच्या महात्म्यासहित श्रीमद्भगवद्गीता. श्रीमद्भगवद्गीतेच्या सातव्या अध्यायाचे महात्म्य. जय जय रघुवीर समर्थ. भगवान शिव म्हणाले, पार्वती, आता मी गीतेच्या सातव्या अध्यायाचे महात्म्य सांगतो, जे ऐकल्यामुळे कानाने अमृतपान केल्यासारखे होते. पाटलीपुत्र नावाचे एक दुर्गम नगर आहे. त्याचे प्रवेशद्वार अत्यंत उंच आहे. त्या नगरात शंकुकर्ण या नावाचा एक ब्राह्मण राहत असे. त्याने व्यापारवृत्तीने वैश्यवृत्तीने पुष्कळ धनसंचय केला, परंतु पितृतर्पण आणि देवतांचे पूजन कधीही केले नाही. तो धन मिळविण्यात नेहमी तत्पर राहत असे. तो राजाला सुद्धा आपल्या धनाची धनाचा काही भाग देत असे. एकेकाळची गोष्ट आहे. त्या ब्राह्मणाने आपला चौथा विवाह करण्याच्या उद्देशाने आपल्या पुत्र आणि बांधवासोबत प्रवास केला. रस्त्यामध्ये मध्यरात्रीला तो झोपत असताना एका सापाने येऊन त्याच्या हाताला दंश केला. सर्पाने दंश केल्यामुळे त्याची अवस्था अशी झाली की मणी, मंत्र, औषधी इत्यादी त्याचे रक्षण करण्यास असमर्थ ठरले. त्यानंतर काही क्षणातच त्याचे प्राणपाखरू उडून गेले. बऱ्याच काळानंतर तो सर्प योनीमध्ये उत्पन्न झाला. त्याचे मन धनाच्या संपत्तीच्या वासनेने बांधलेले होते. त्याने पूर्वजन्मीचा वृत्तांत स्मरून विचार केला, मी जे घराबाहेर करोडोंच्या संख्येने अगणित धन जमिनीत पुरून ठेवले आहे ते माझ्या पुत्रापासून वंचित करून स्वतः त्या धनाचे रक्षण करीन. एक दिवस सर्पयोनीमध्ये दुःख भोगीत असलेल्या पित्याने स्वप्नामध्ये आपल्या पुत्रासमक्ष आपली मनोभावना सांगितली. तेव्हा त्यांच्या स्वच्छंदी पुत्रांनी सकाळी उठून मोठ्या आश्चर्याने एक दुसऱ्याला स्वप्नातील गोष्ट सांगितली. त्यापैकी मधला पुत्र हातामध्ये कुदळ घे कुदळ घेऊन घरून निघाला आणि जेथे त्याचे वडील सर्पयोनीच्या रूपाने निवास करीत होते त्या ठिकाणी गेला. जरी त्याला धनाच्या ठिकाणाचा नक्की ठाव ठिकाणा नव्हता, तरीही काही खुणांच्या साहाय्याने त्याने नक्की ठिकाणा शोधून काढून बीड खोदण्यास सुरुवात केली. तेव्हा त्या बिळातून एक भयंकर साप प्रकट झाला आणि म्हणाला, अरे मूढा, तू कोण आहेस? कशाकरिता आला आहेस? बीड का खोदत आहेस? किंवा तुला कोणी पाठवले आहे? ह्या सर्व गोष्टी मला सांग. पुत्र म्हणाला, मी आप मी आपला पुत्र आहे.
माझे नाव शिव आहे. रात्री पाहिलेल्या स्वप्नामुळे आश्चर्यचकित होऊन येथील सोने नेण्याच्या कुतूहलाने मी येथे आलो आहे. पुत्राचे हे बोलणे ऐकून त्या सापाला हसू आले आणि तो उच्च स्वरात म्हणाला, जर तू माझा पुत्र आहेस तर ताबडतोब मला या बंधनातून मुक्त कर. मी पूर्वीच्या जन्मात पुरून ठेवलेल्या धनासाठीच सर्पयोनीमध्ये उत्पन्न झालो आहे. पुत्राने विचारले, पिताजी, आपणाला मुक्ती कशी मिळेल याचा उपाय मला सांगावा, कारण या रात्री सर्वांना सोडून मी आपल्याजवळ आलो आहो. पिताजी म्हणाले, वत्सा, गीतेच्या अमृतमय सातव्या अध्यायाशिवाय मला मुक्त करण्यासाठी तीर्थ, दान, तप आणि यज्ञ सुद्धा समर्थ नाहीत. केवळ गीतेच्या सातवा अध्यायच प्राणांना प्राण्यांना जरामृत्यू इत्यादी दुःखापासून दूर करतो. पुत्रा, माझ्या श्राद्धाच्या दिवशी गीतेच्या सातव्या अध्यायाचा पाठ करणाऱ्या ब्राह्मणांना श्रद्धायुक्त अंतःकरणाने भोजन घाल. यामुळे निसंशय माझी मुक्ती होईल. वत्सा, आपल्या शक्तीनुसार पूर्ण श्रद्धेने वेदविद्येत निपुण असलेल्या दुसऱ्या ब्राह्मणांनाही भोजन दे. सर्पयोनीमधील आपल्या वडिलांचे असे वचन ऐकून सर्व पुत्रांनी त्यांच्या आज्ञेनुसार त्यापेक्षाही अधिक केले. तेव्हा शंकुकर्णाने आपल्या शरीराचा त्याग करून दिव्य देह धारण केला आणि सर्व धनसंपत्ती पुत्राच्या स्वाधीन केली. वडिलांनी वाटून दिलेल्या अगणित संपत्तीमुळे ते सदाचारी पुत्र परमसंतोष पावले. त्यांची बुद्धी धर्मामध्ये लागली होती, म्हणून त्यांनी बारव, विहिरी, यज्ञ आणि देवमंदिरासाठी त्या धनाचा उपयोग विनियोग केला आणि अन्नशाळाही बांधली. त्यानंतर गीतेच्या सातव्या अध्यायाचा निरंतर जप करीत त्यांनी मोक्षप्राप्ती करून घेतली. पार्वती, हे तुला सातव्या अध्यायाचे महात्म्य सांगितले आहे, जे ऐकून मानव सर्व पातकापासून मुक्त होतो. धन्यवाद.